मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. अहो, चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही. सर्वप्रथम वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही याला विशेष असतो मान. तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीतपणाचा, जिथे असतं लोणचं, चटणी, मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतंच. चटण्या म्हणाल तर जवस, कारळं, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदार बाणा. हा ठेचा आयुष्यात जेवढा खाल अनुभवाची साठवण घेते, पण ताटातला पोटात जास्त गेला की सकाळी मात्र आठवण होते. आता जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच, धंदा, नोकरी, पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि भाकरी. गोल गोल गरम गरम अशी आईनेच ती पानात वाढावी, पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. मग मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डाएटचं कारण, कारण इथून पुढे येतं पानात ते चिंचगुळाचं वरण. मग बाजूला कोण आहे याची चिंता आपण का करावी, अशी वरणात पोळी कुस्करावी आणि फुरकी मारावी. याशिवाय हे बिचारं पोट काय दुसरं मागतं? हा, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्य पणाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली. काहींच्या घरी ही पण असते हो कालची थोडी उरलीय ती. उगाच जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय. या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो खरं समृद्ध केलंय. चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी, भेंडी आणि गवार. सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच मोरे असो वा अहिरराव. एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोडं, पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. एवढं जेवूनही राखावा बरं आग्रह करणाऱ्यांचा मान आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. मग ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा, इतक्यात कोणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला विडा. हेच ते वैभव आहे ज्यासाठी सगळे कष्ट करतो, पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो. त्यामुळे हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जावं आणि पानावर जेव्हा बसाल ना मंडळी तेव्हा मन लावून जेवत जा.
मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं. Thank you very much.